नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अति महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. धरण उशाला अन कोरड घशाला, घोटभर पाण्यासाठी महिलांची पायपीट. ही परिस्थिती आहे इगतपुरी तालुक्यातील काही गावांची. एकीकडे दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढतोय, तर दुसरीकडे घोटभर पाण्याच्या शोधार्थ भर उन्हातान्हात होत असलेली महिलांची पायपीट ही परिस्थिती जणू दुष्काळाची जाणीव करून देत आहे. इगतपुरी तालुका म्हटला की पावसाचं माहेरघर, धरणांचा तालुका, मुंबईचं प्रवेशद्वार, भाताचं कोठार, पर्यटनाचं ठिकाण अशा विविध नावाने राज्यात इगतपुरी तालुक्याची एक वेगळी ओळख आहे. परंतु याच धरणाच्या तालुक्यात ग्रामीण भागामध्ये डोंगरदऱ्यांमध्ये रहिवास करणाऱ्या आणि रहिवासी असणाऱ्या परिसरात दुष्काळाच्या तीव्र झळा बघावयास मिळत आहे. इगतपुरी तालुक्यात छोटे मोठे 10-15 धरणे असून याच धरणांच्या तालुक्यात पाणी टंचाई निर्माण व्हावी आणि मुक्या प्राण्यांच्या ग्रामीण भागातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. धरण उशाला अन कोरड घशाला याचा अर्थ म्हणजे धरण उशाला अन कोरड घशाला असं म्हटलं तरी काही वावगे ठरणार नाही. याचीच प्रचिती म्हणजे इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील पिंपळगाव मोर, बोरीची वाडी, मायदरा, धानोशी, ठोकळवाडी, चौराईवाडी, तातळवाडी, अडसरे, टाकेत, बांबळेवाडी, घोडेवाडी, सोनोशी, बारीशिगवे, राहुलनगर, इंदोरे, खडकेत, उंटवाडी, वासाळी, कचरवाडी आदी परिसरामध्ये गेल्यावर नक्की येते. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील घोटी सिन्नर हायवे लगत असलेले पिंपळगाव मोर हे गाव धरणाच्या कडेला असूनही या गावातील महिला भर उन्हातान्हात डोक्यावर हंडा घेऊन पाणी वाहताना दिसत असतात. त्याचप्रमाणे मुक्या प्राण्यांचे पाण्यावाचून हाल होताना दिसत आहे. एकीकडे माणसांनाच पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मुक्या प्राण्यांच्या पशुधनाचा पिण्याचा पाणी हा प्रश्न देखील तितकाच गंभीर होऊन बसला आहे. या परिसरातील मुक्या प्राण्यांचे मोठ्या प्रमाणावर पाण्यावाचून हाल होत आहे. या परिसरामध्ये गाई वासरे सांभाळणारे शेतकरी भीषण उन्हातान्हात शेकडो मैल दूर जिथे पाणी उपलब्ध आहे अशा ठिकाणी या मुक्या जीवांची ताण भागवत आहे. तर याच परिसरात अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी हातपंपावर, विहिरीवर महिलांची गर्दी होताना दिसत आहे. शासनाचा उद्देश या ग्रामीण भागात पूर्णत्वास गेला का, असा प्रश्न ऐरणीवर पडला आहे. अनेक ठिकाणी विहिरींनी तळ घातला असून हातपंपांना देखील पाणी कमी पडले आहे. तर एकीकडे सरकार ग्रामीण भागामध्ये जीवन प्राधिकरण अंतर्गत राष्ट्रीय पेयजल योजना जलजीवन मिशन, हर घर नल का जल असे उपक्रम राबवत आहे. याची सोशल मीडियावर अनेकदा जाहिरात बघावयास मिळते, परंतु शासनाचा उद्देश ग्रामीण भागात खऱ्या अर्थाने पूर्णत्वास गेला का आणि पोहोचला का, याचा ग्रामीण जनतेला फायदा झाला का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कधी बदलणार ही परिस्थिती? तरी या भीषण पाणी टंचाईला जबाबदार कोण? अशी परिस्थिती निर्माण झाली का? ग्रामीण भागातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी भर उन्हातान्हात लाही लाही करत, रानोमाळ भटकंती करत हिंडण्याची वेळ येते. कधी बदलणार ही परिस्थिती? निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु या भागातील पाणी प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेणे गरजेचं आहे. तरी शासनाकडून लक्ष केंद्रित करून ही परिस्थिती बदलवण्याची अपेक्षा या भागातील ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. तरी इगतपुरी तालुका हा धरणांचा तालुका असून या तालुक्यातील लोकप्रतिनिधी, तिथे आमदार असतील, खासदार असतील, यांनी या भागाकडे लक्ष केंद्रित करून वेळीच जनतेच्या या पाणी प्रश्नांना लवकरच आवर घालावा आणि सामान्य जनतेला फक्त पाण्यासाठी जी वणवण करावी लागत आहे त्यासाठी उपाययोजना कराव्या, अशीच माफक अपेक्षा या ग्रामीण भागातील जनतेला आहे. तर लवकरात लवकर या परिस्थितीचा आढावा घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करावी, हीच या भागातील सामान्य जनतेची अपेक्षा आहे. धन्यवाद.